आपल्या मित्रांनी आणलेले पोहे जेव्हा कृष्णाला समजलं की माझ्या मित्रांनी माझ्यासाठी त्याच्या त्या छोट्याशा कुंचीमध्ये पोहे बांधून आणले, तर कृष्णाला अति आनंद झाला. आणि कृष्णाने ते पोहे जे आहेत ना ते लगेच त्याच्या हातून घेऊन खायला सुरुवात केली. आणि जेव्हा ते तो खात होता त्या क्षणाला रुक्मिणीला खूप असं वेगळे विचार येत होते मनामध्ये आणि रुक्मिणी कुठेतरी मनात घाबरली की कृष्णाने सगळे पोहे खाल्ले ना तर हा आधीच दानवीर आहे, पटकन सगळं दान करून जाईल. त्यामुळे तिने काय करावं, अगदी चतुरपणाने तिने थोडेसे पोहे स्वतः घेतले आणि खाल्ले. त्यामुळे कृष्ण आणि त्याचं पूर्ण जे काही राज्य होतं ते वाचलं. नाहीतर सुदामाला सगळं द्यायला आतुर असलेला कृष्ण तो कधीच सगळं देऊन बसला असता, पण रुक्मिणीने ते सगळं वाचवलं. दानाचं महत्त्व भरपूर आहे मंडळी. दान करणंही अति चांगलं आहे, पण दान आपण कुठे करावं, कसं करावं आणि दानाने काय होतं हे समजणं फार गरजेचं आहे. Mysticcal Erraमध्ये माझ्या लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छानच असाल, मस्तच असाल. आता आपलं राम मंदिर उभं राहतंय, त्यासाठी सर्वांच्या अगदी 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 मनापासून सर्वांना शुभेच्छा. कारण राम मंदिर उभं राहणं हे खूप मोठं पर्व आहे आणि त्याचा अति आनंद आज आपल्या हिंदू धर्माला होतोय. मला तर प्रचंड आनंद होतोय. मी कट्टर हिंदू आहे, मला प्रचंड आनंद होतोय या सगळ्याचा. तुम्हालाही माझ्याकडनं शुभेच्छा. हा राम तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे रामलल्ला तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि भरभराट घेऊन येवो आणि त्याचबरोबर मनशांतीही घेऊन येवो. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये मला तुमचे कमेंट्स येऊ देत. तुमचे कमेंट्स वाचून अत्यानंद होतो आणि तितकंच बळ येतं नवीन नवीन विषय घेऊन तुमच्या पुढे येण्याचं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. पैसा हा अनेक मार्गांनी येत असतो आपल्याकडे. पैसा आणण्याचे अनेक मार्ग आहेत. मध्ये ना मला एक लॉयर म्हणाले होते की कायदा एक मार्गाने येतो आणि कायदा तोडण्याचे शंभर मार्ग आधीच तयार झालेले असतात. तसंच आहे मंडळी, पैसा हा शंभर मार्गांनी येत असतो. ज्याला कमवता येतो त्याच्यासाठी शंभर मार्गांनी आणि ज्याला नाही कळत त्याच्याकडे एका मार्गानेही पैसा येत नाही. पण हा व्हिडिओ ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे पैसा नाही त्या सगळ्यांसाठी आहे. दान, कारण पैसा नसलेल्यांनी काय चुका केलेल्या आहेत त्यांना यावरून कळेल की आपण कुठे चुकलो आहोत. दान करताना आपण कुणाला करतो, का करतो, केलं पाहिजे का आणि त्याची फळं काय मिळतात. दान करावं कारण जेव्हा तुमच्याकडे वेगवेगळ्या मार्गांनी म्हणजे चुकीच्या मार्गांनी, सरळ मार्गांनी, अनाहूतपणे जेव्हा पैसा येतो तो पैसा जेव्हा तुम्ही दान करता तर त्यामुळे अष्टलक्ष्मी त्या पैशांमध्ये, अष्टलक्ष्मी मी यासाठी म्हटले कारण अनेक दिशांमधनं पैसा येतो, तर अष्टलक्ष्मीचं शुद्धीकरण होऊन महालक्ष्मीमध्ये महालक्ष्मीमध्ये त्या पैशांचं रूपांतर होतं. मग आता या पैशांचं रूपांतर जेव्हा महालक्ष्मीमध्ये होतं तर तो पैसा स्थिर करण्यासाठी आपण खूप वेगवेगळे अनेक मार्ग शोधत असतो की आपल्याकडे पैसा कसा स्थिर राहील. बरं, पैसा स्थिर राहणं हे सर्वस्वी आपल्या हातात असतं, पण मग ते कसं आणि केव्हा स्थिर ठेवावं किंवा कसं करावं? सर्वात प्रथम आपल्या मनाला खूप संयम ठेवला पाहिजे, आवर घातला पाहिजे. बऱ्याच धर्मांमध्ये काय होतं मला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे, पण आपण तरी काय करावं की आपला आलेला पैसा, सर्वात प्रथम आलेला पैसा त्याच्यापैकी एक थोडं जितकं तुम्हाला जमेल, तुमचे सगळे खर्च, रोजनिशीचे खर्च असतात ते, महिन्याचे खर्च असतात ते, किंवा कुठे इन्व्हेस्टमेंट असेल ती, कुणाचं देणं घेणं असेल ते, ते सगळं केल्यानंतर तुमच्या स्वतःसाठी थोडा राखून थोडा पैसा आपल्याला दान करायचा असतो. पण मग जरुरी आहे का की तुम्ही ठरवल्याप्रमाणे तो पैसा एकदम उचलून कुठेतरी एकाच ठिकाणी दान करावा? अजिबात जरुरी नाही आहे. आपण ठरवतो ना की जेव्हा दान करायचं, आपल्या जेव्हा मनात येतं ना, तेव्हा आपण एक संकल्पना तयार करतो की दान तर मी या देवळातच करणार आहे किंवा दान तर मी या ठिकाणीच करणार आहे. म्हणजे जेव्हा आपण हे सगळं ठरवतो ना तेव्हा त्याच्यावरही विचार करायचा की कितपत योग्य ठरवतोय आपण. कारण मंडळी, इतक्या मोठ्या देवळांना, मंदिरांना जेव्हा मोठमोठे डोनेशन्स जातात, त्या दानपेटीत आपण दान टाकतो, ठीक आहे, तर आपला पैसा ऑब्व्हियसली त्या मंदिराच्या मार्गी लागतो. त्यांचे खर्च, तिथे काम करणाऱ्या लोकांचे पगार, त्याची डागडुजी, त्याची स्वच्छता, असं आपण गृहीत धरून चालू. कारण तो पैसा आपण मंदिरात टाकल्याचं पुण्य मिळाल्याचं एक समाधान आपल्याला मिळतं. पण ते समाधान खरंच टिकतं का जेव्हा आपण एखादी न्यूज बघतो की या मंदिरां या म्हणजे मंदिरामधनं इतका घोटाळा झाला, तितका घोटाळा झाला. बऱ्याचशा मंदिरांचे ट्रस्ट असतात, त्या ट्रस्टमधनंही तुम्हाला लक्षात आलं असेल की कुठे कुठे मदत केली जाते, पण ती मदत योग्य ठिकाणी जाते का तेही आपल्याला माहीत नसतं. ठीक आहे, माझं मत आहे, म्हणजे माझं मत सर्वस्वी मी करते ते तुम्हाला सांगते. सर्वात मोठं दान असतं कन्यादान आणि अन्नदान. तुम्ही यापैकी कुठलं दान करणार आहात किंवा केलंही असेल मला माहीत नाही, पण याच्या पुढे जर तुम्ही दान करणार असाल तर थोडंसं प्रॅक्टिकल हिशोबाने करा, म्हणजे प्रॅक्टिकल राहून करा, लॉजिक लावून करा. प्रत्येक वेळी आंधळ होऊन, इमोशनल होऊन, बरोबर ना, दान करू नये. किंवा कुठेतरी एक गिल्ट असतो आपल्या मनात, तो पण आपल्याला दान करायला लावतो. आता कुठल्या पद्धतीचा आणि कसा गिल्ट असतो मला माहीत नाही, पण गिल्ट कुठेतरी बरेच जणांना दान करायला लावतो. आणि दान करणं पण योग्य ठिकाणी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्हाला दान करायचं असतं, आता सपोज एखाद्या सिग्नलला तुम्ही आहात आणि तिथे छोटंसं मूल आलं, ते भीक मागतंय आणि तुम्ही त्याला पैसे दिलेत, ठीक आहे, ते पैसे घेऊन तो मुलगा कुठे जातो, ते पैसे तो कुणाला देतो? सर्वात प्रथम तर असं दान पहिले बंद करा. कारण हे सं संपूर्ण या अशा छोट्या छोट्या मुलांना जेव्हा आपण एखादे पैसे द्यायला लागतो ना, तेव्हा अशा मुलांचं अगदी बघाल ना तर समाजामध्ये जास्तीत जास्त मुलं पळवली जातात आणि या धंद्याला लावली जातात. अशी कामं त्यांच्याकडनं करून घेतली जातात, जी ज्या आईच्या पोटचं ते पोर पळवलेलं असतं आपल्याला माहीत नसतं आणि आपण त्याच्या हातामध्ये चार आठाणी ठेवतो, माहीत नाही त्याचा कोण वापर करत आहे ते. म्हणजे कुठेतरी ह्या सर्व गोष्टींना आपणही जबाबदार आहोत. एक सृजन नागरिक म्हणून आपण ते नाही करायला पाहिजे. बरं ठीक आहे, एक सृजन नागरिक म्हणून तुम्ही ते केलं नाही पाहिजे, पण प्रत्यक्ष या मनुष्याच्या देहामध्ये तुम्ही आहात, मग ते दान करणं कितपत योग्य आहे? कारण तुमचा तो दान केलेला पैसा कुठे लावला जातो, कुठे लागला जातो, कशाला वापरला जातो, तो वापरला गेलेल्या पैशाचे जे भोग असतात ते तुम्हाला भोगायला लागतात. त्यासाठीही तयार राहायचं, कारण आपण चुकीच्या ठिकाणी दान करतोय. एखादा लंगडा माणूस भीक मागत आला सिग्नलला किंवा कुठेही तुम्ही असाल तुमच्या आजूबाजूला, ती तुम्ही खिशातनं पैसे काढता, तुम्हाला दया येते, तुम्ही पैसे देता. तुम्हाला काय माहिती तो माणूस कुठल्या नशा नशे करतोय आणि कशासाठी ते पैसे वापरतोय. परत त्याचं भोग तुम्ही तुमच्या ओटीमध्ये घेताय. ते एक पाप आहे. आपण कमवलेला पैसा, आपल्या मेहनतीचा पैसा, ठीक आहे, बरं मेहनतीचा बोलतीये मी, कुठल्या मार्गाने कमवलाय मला माहीत नाही, पण मेहनतीचा जो पैसा असतो किंवा कुठल्याही मार्गाने प कमवलेला पैसा असतो त्याच्यावर आपला जीव असतो. पण दया येते, आपण भूतदयेला अगर खूपच हे आहात तुम्ही, अवेअरनेस आहे, तर तुम्ही कुणालाही दान करत सुटता. तर दान केल्यानं आपलं पाप कमी होत नाही, आपलं पाप वाढतं, आपला भोग वाढतो. कारण कुठला भोग, कुठलं पाप आपल्या नशिबी वाढलं जाईल ते तुम्हाला तुम्ही कुणाला पैसे देता यावरून ठरतं. एखादी म्हातारी बाई पुढ्यात आली, तिथे तुम्ही दान केलं, तिथे तुम्ही पैसा दिला तिच्या हातामध्ये. भीक हा शब्द मी वापरत नाहीये कारण हा विषय पूर्ण दानाचा आहे. तिथे तिच्या हातात तुम्ही काही पैसे ठेवले, ती बिचारी काय, तिला मुलांनी सोडले का ती तिच्या नशिबाने त्या तिथे आहे का तिचे ते भोग आहेत, पण ते पैसे तिच्या हातात गेल्यानंतर ती त्या पैशांचं काय करते आपल्याला माहीत नाही. कधी कधी काय होतं ना मंडळी, जाणून बुजून चुका आपल्या हातून होतात आणि कधी कधी नकळत होतात. दोन्ही गोष्टींमध्ये, दोन्ही स्वरूपातील चुका ह्या आपल्याला भारी पडतात, नकळत आणि कळत दोन्ही चुका भारी पडतात. मग प्रत्यक्षात विचार करून, जाणीवा ठेवून आपण का नाही दान करू शकत? जर तुम्हाला वाटतंय ना त्या व्यक्तीला काहीतरी द्यावं, काहीतरी त्यांच्यासाठी करावं, तर करा ना. तुम्ही त्यांना खायला घेऊन द्या, अन्नदान होईल तुमच्याकडून. तुम्ही त्यांच्यासाठी, छोटं मूल आहे, तुमच्या बॅगांमध्ये बिस्किट्स ठेवत जा, द्या त्यांना ते बिस्किट्स खायला.
बघा, तुमचा उद्देश आहे दान करण्याचा आणि सर्वात मोठं दान हे अन्नदान आहे. तुम्ही अन्नदान करताय, त्यांना खरंच भूक आहे, द्या. पोटा पाण्यासाठीच ती लोकं करतायत, द्या. सर्वात महत्त्वाचं, आणि जेव्हा आपण दान करतो ना, तर कुठे करतो? अनाथ आश्रमामध्ये दान करतोय किंवा आपण वृद्धाश्रमामध्ये दान करतोय. कुणाचा बर्थडे आला, आजकाल तर फॅडच आहे की कुठेही जाऊन दान करायचं वगैरे, मग व्हिडिओ काढायचे, फोटो काढायचे, जगाला दाखवायचं आम्ही दान केलं, आम्ही दान केलं, आम्ही इथे गेलो, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. दान ॲक्च्युली म्हटलं जातं, शास्त्रात पण सांगितलं, या हाताने दिलेलं या हातालाही कळता कामा नये. पण आपण काय करतोय आजच्या या जीवनामध्ये सोशल नेटवर्कवर सगळीकडे टाकतो की आम्ही दान केलं, आम्ही दान केलं, आम्ही हे दिलं, आम्ही या वृद्धाश्रमात गेलो, आम्ही त्या वृद्धाश्रमात गेलो. त्याची खरं गरज असते का? मग काय उपयोग तुमच्या त्या दानाचा, जर तुम्ही स्वतःच्या एका जाहिरात व्हावी म्हणून किंवा मोठेपणा मिळावा म्हणून तुम्ही त्याचे फोटो आणि तुम्ही ते सगळं टाकताय. कुत्र्याला खायला घातलं, चला टाका फोटो, टाका व्हिडिओ, काहीतरी बनवा, हॅशटॅग ब्ला ब्ला ब्ला. काही गरज नसते ह्या सगळ्याची. तुम्ही दान करताय, तुमचं तुम्हाला माहीत पाहिजे बस की मी हे केलंय. आणि पुण्य मिळवण्यासाठी डोक्यात विचार ठेवून दान करू नका, त्याचा काही उपयोग होत नाही. मग दान केलंय केलं, त्याचं होतं त्याला गेलं. कायम दान करताना विचार करा की आपण कुणाला दान करतोय, आपण आपल्या भोगामध्ये भर टाकून घेतोय का. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही दान कराल ना तेव्हा विचार करून, संयमाने, भावनेच्या आहारी न जाता प्रॅक्टिकली अन्नदान करा. देवळात पण तुम्हाला वाटते की हे मंदिर आहे, या मंदिरामध्ये मला दान करायचंय, तर आधी पडताळा, त्या मंदिरामध्ये ऑलरेडी भरपूर येतंय का कुठून देणगी वगैरे, जर येत असेल तर तिथे शिधा द्या, अन्नदान करा. म्हणजे शिधा दिला तर ते लोक शिजवून रोजचे जे त्यांचे ह्या पं पंक्ती उठतात जेवणाच्या, महा महाप्रसादाच्या, त्या लोकांना ते तुमचं शिधा पोचला जाईल. तुमच्याकडे आलं अन्नदान, जाता येता प्राणी पक्षी आहेत त्यांना खायला घाला, त्याचंही खूप महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही कुत्र्याला, गाईला, कावळ्यांना, ह्या पक्ष्यांना वगैरे खायला घालताना तर तुमचे एक एक ग्रह जे कुठेतरी नीचला आहेत ते काम करणं, ॲक्टिव्ह होणं चालू होतं, तुमच्यासाठी चांगली कामं करतात ते ग्रह. कुत्र्याला खायला घातलं, काळं कुत्रं आहे, कुठलंही कुत्रं आहे, त्याला खायला घालता तुम्ही, तेव्हा शनीपीडा तुमची जर चालू असेल साडेसाती कमी होते. तुम्ही कावळ्यांना खायला घाला, शनीपीडा कमी होते. राहूचं दान वेगळ्या पद्धतीने करतात, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं दान हे वेगळ्या पद्धतीने होतं. शुक्राचं दान वेगळं, गुरुचं दान वेगळं. गुरुचं दान म्हणजे तुम्हाला पिवळी वस्त्रच किंवा पिवळी वस्तू तुम्हाला दान करायची आहे. शुक्र म्हणजे कॉस्मेटिक दान करा सवाष्णीला. दान करण्याचे अनेक प्रकार आहेत. पैसाच दिला म्हणजे दान आहे असं नाही, कारण तो पैसा कशा गोष्टींना वापरला जातो माहीत नाही. जर तुम्ही वृद्धाश्रमात जाताय तर मी तुला तुम्हाला ॲक्च्युअल सांगते, वृद्धाश्रमामध्ये आहे ना, एक तर खाणे, आणि दुसरं डायपर, यांची प्रचंड गरज आहे आजच्या ह्याच्यामध्ये. मी जितके सर्वे केलेत वृद्धाश्रमाचे त्यावरून मी तुम्हाला सांगू शकते की वृद्धाश्रममध्ये डायपर आणि त्या लोकांना शिधा तिथे नेऊन द्या. ज्यांना खरंच दान करायचे, ज्यांचे बर्थडे साजरे करायचे, तिथे तुम्ही हे नक्की करा. अनाथ आश्रमांमध्ये तुम्ही जाल, तिथे मुली जास्त असतील, मुली जास्त असतील तर तिथे त्यांना पॅड द्या, त्यांना ते कामाला येतात. त्या मुलींना सगळेजण सगळं देतात, सगळं देतात, पण अंडरगार्मेंट्स आणि सॅनिटरी नॅपकिन्स त्यांना मिळत नाहीत, ते मात्र द्या. हे खूप मोठं दान आहे तुमच्याकडं. समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून दान करायचं, किंवा माझं कुठेतरी मी पाप केलंय, पापाचा पैसा आलाय म्हणून मी दान करतोय, किंवा कुठली तरी मनाला रुखरुख आहे म्हणून मी दान करतोय, एक गिल्ट मनामध्ये आहे म्हणून मी दान करतोय, किंवा मला पुण्य कमवायचंय म्हणून मी दान करतोय. पण प्रत्यक्षात तुम्ही काय कमवताय? प्रत्यक्षात तुमचं दान परफेक्ट जागी जातंय का? तुमच्या दानाला न्याय मिळतोय का? याची पडताळणी करा. वाटेल तिथे दान देत सुटू नका. बरं, बोर्डवर नाव येणार म्हणून मी दान करतो का? तुमचं नाव असंच जे आहे ते बोर्डवरच आलं तरच तुमचं काहीतरी अस्तित्व सिद्ध होतं का? अदरवाईज नाही होत. खूप लोकांना आहे ना मोठेपणाची सवय असते. मोठेपणा करा, पण समोरच्याने तुम्हाला मोठं म्हटलं पाहिजे. तुम्ही स्वतःच स्वतःला मोठेपणा देऊन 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 मोठे होणार असाल ना, तर समोरच्याच्या नजरेत तुमची झिरो असते. इतकं परखड मी आज बोलतीये, कारण मी खूप ठिकाणी पाहिले दान करताना लोक चुका करतात. माझ्याकडे बरीचशी लोक फोन करून विचारतात, मेसेजेसमधनं विचारतात की ताई असं होतंय, ताई तसं होतंय. अरे मग का होतंय? कुठे तुमचे दोष तुम्ही लावून घेताय? कुठे तुमचे भोग तुम्ही वाढवून घेताय? देवानी आपल्या आयुष्यामध्ये गाळलेल्या जागा ठेवलेल्या आहेत, त्या तुम्ही कशा भरताय ते तुमच्यावर आहे. ते भोग वाढवून भरताय की भोग कमी करून भरताय हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. तेव्हा भोगामध्ये भर टाकू नका. दान करताना एकदम व्यवस्थित परफेक्ट जागी दान करा. सर्वात मोठं दान आहे अन्नदान आणि वृद्धाश्रम, आणि हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्यामुळे आपण कुठे दान करायचं? एखादा मुलगा गरीब आहे, त्याला शिक्षण, त्याच्या शिक्षणाचा खर्च करा. बरं, शिक्षणाचा पूर्ण खर्च नाही तुम्हाला करायचा आहे तर बिचाऱ्याला कंपॉस द्या, नोटबुक द्या, आपल्या बाकीच्या टेक्स्टबुक द्या. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना मदत करा. गरिबांना कपडे द्या, अशा पद्धतीने मदत करू शकता. हे एक प्रकारचं दान आहे. दान करण्याचे ना अनेक प्रकार आहेत. जसा पैसा बऱ्याच मार्गांनी येतो ना, तसे दान करण्याचे अनेक मार्ग आहेत. पण तुम्हाला ते कळले पाहिजेत की ते मार्ग नेमके कुठले आहेत.
तुम्ही कुठल्या पद्धतीने दान करताय ते तुम्हाला कळलं पाहिजे. तर दान करताना आंधळा राहून करू नये. दान करताना डोळस राहून दान करावं. चारी दिशांनी विचार करून दान करावं. आपलं दान योग्य जागी जाऊ द्यात. बरीच लोक ह्या चुका करतात आणि भोग वाढवतात. तर मंडळी, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. दान योग्य ठिकाणी करा. सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल त्यांनी सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केल्या केल्या तुम्हाला मिळतील. तर मला लवकरात लवकर सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा की कोणी कशा पद्धतीने दान करतो, याच्यापूर्वी केलंय, मी सांगितलं त्या पद्धतीने कोणी कोणी दान केलेले आहेत आणि माझी पद्धत जे मी सांगितले दान कुठे कुठे करावं तिथे तुम्ही कधी केलेत का दान, मला नक्की कळवा, मला नक्की वाचायला आवडेल. चला मंडळी, तर मस्त राहा, छान राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. स्वामी समर्थ.